अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ ताई, 2024मध्ये दत्त जयंतीनिमित्त, दत्त जयंती सप्ताहानिमित्त गुरुचरित्राचं पारायण कसं करावं, कधी करावं या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. दत्त जयंती आपल्या सगळ्या दत्त भक्तांसाठी आणि स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा सप्ताह. या सप्ताह काळात जेवढी जास्त सेवा तुम्हाला करता येईल तेवढी जास्त सेवा करा. थोडेसे आपल्या जीवाचे हाल झाले तरी चालेल, पण ह्या सप्ताह काळातली केलेली सेवा येणाऱ्या वर्षभर आपल्या सोबत असते. आता गुरुचरित्राचं पारायण कसं करावं, सगळ्यात आधी एक लक्षात घ्या, दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे 7 दिवसाचं असतं आणि 8व्या दिवशी त्याची सांगता करायची असते. दत्त जयंतीच्या सप्ताह काळात 7 दिवसाच्या पारायणाची सांगता 8व्या दिवशी करायची असते. तर आता बघा, आपण जेव्हा मी तुम्हाला सगळं डिटेल सांगते. 9 तारखेला सप्ताहातला पहिला दिवस असणार आहे. 9 तारखेला आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. त्याच्याबरोबर ती 15 तारखेला पारायण वाचून होणार आहे आणि 16ला त्याची सांगता करायची आहे. सर्वप्रथम मी आवर्जून सांगेन, पारायण हे केंद्रात जाऊन करा. सामूहिकरित्या केलेल्या पारायणाचं फळ तुम्हाला खूप जास्त प्रमाणात मिळतं. बघा, तुम्ही एखाद्या केंद्रात गेले आणि जर तिथे 200 लोक पारायणाला बसणार असेल तर तुमच्याकडनं 200 गुरुचरित्र वाचन होतं. आपण 200 गुरुचरित्र वाचन आपल्याकडनं होईल का? नाही. म्हणून जवळपासचं केंद्र असेल तर आवर्जून केंद्रात जाऊन सामूहिक सेवा करा. आपले नाव तिथे नोंदवा किंवा कुठल्या पण दत्त मंदिरात, मठात जर सोहळा सप्ताह चालू असेल तर तिथे जाऊन आपलं नाव नोंदवा, जेणेकरून घरात पारायण केले तर फायदा होईल. पण आता काय होतं ना, ज्यांचे लहान बाळ आहे, ज्यांचं घरात कोणी सांभाळायला नाही आहे, ज्यांच्या घरात किंवा ज्या प्रेग्नेंट आहे, ज्यांना वाचायची खूप हौस आहे, इच्छा आहे, पण त्या करू शकत नाही, त्यांनी घरात करावं. पण मी आवर्जून सांगेल, जर तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन जर पारायण केलं तर तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणात सेवेचा अनुभव तर येणारच आहे आणि तेवढं साप्ताहिक सामूहिक सेवेचा पण तुम्हाला लाभ मिळणार आहे. कारण केंद्रात जाऊन बरेच याग होता, बऱ्याच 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 गोष्टी, बऱ्याच सेवा आपल्याला करायला मिळतात. आता ते आपण नंतर बोलूया. आता मी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ, आता हा माझ्याकडे जुना गुरुचरित्र ग्रंथ आहे. जुना म्हणजे हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे, तर हा माझ्याकडे खूप जुना आहे हा. तर आता नवीन प्रकाशनमध्ये याचा पिवळा कलर आहे. ग्रंथामध्ये काही फरक नाही, काही साम्य नाहीये, फक्त वरचं जे कव्हर आहे ते बदललेलं आहे. तर हा गुरुचरित्र ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या केंद्रात मिळेल. तर हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे, तर हा तुम्हाला केंद्रातच मिळेल. जर जवळपास केंद्र नसेल तर केंद्रातल्या मावशींचा नंबर देते 8208729212, त्यांच्याकडनं तुम्ही हा ग्रंथ मागवू शकता. आता ग्रंथ मागवण्याबरोबर आपल्याला ग्रंथाबरोबर विष्णू सहस्रनामाचं पुस्तक सुद्धा मागवायचं आहे, कारण दररोज ग्रंथाचं पठण करून झाल्यावर आपल्याला एक वेळा संध्याकाळी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं असतं. म्हणून मग काय होईल, मग तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे नाही आहे, म्हणून ते पण एक छोटासा ग्रंथ, छोटंसं पुस्तक येते, ते तुम्ही मागवून घ्या. आता हा ग्रंथ आहे तुम्हाला समजला. अजूनही बऱ्याच महिलांचे संभ्रम आहे की ताई गुरुचरित्राचं पारायण आमच्याकडे करत नाही, महिला गुरुचरित्राचं पारायण करत नाही. तर एक लक्षात घ्या, गुरुचरित्राचा जो मूळ ग्रंथ आहे तर तो ग्रंथ जर पठण केलं तर त्याच्यातले जे काही श्लोक आहेत त्याच्यामुळे महिलांना गर्भपात होण्याची शक्यता असते, चान्सेस असतात. म्हणून मूळ गुरुचरित्र ग्रंथ पठण करू नये. पण हा आपला मराठी प्राकृत आहे, भावार्थ सहित आहे आणि हा म्हणजे मला माहिती आहे की सप्ताहाच्या काळात 70% महिलाच गुरुचरित्राच्या पारायणाला बसतात आणि हे गुरुचरित्राचं पारायण करून सगळ्या महिलांच्या मनोकामना इच्छा पूर्ण झाल्या आहे. म्हणून मनातली ती भीती काढून टाका की गुरुचरित्राचं पारायण महिला करू शकता का. हो, मूळ गुरुचरित्र ग्रंथ महिला वाचू शकत नाही, पण दिंडोरी प्रणित ग्रंथ हा महिला वाचू शकता. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही हा ग्रंथ घ्या. आता ग्रंथाचं तुम्हाला समजलं. सगळ्यात महत्त्वाचं पारायणाचे नियम. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर नियम पाळावाच लागतात. हे करू का ते करू का असं चालणार नाही. तुम्हाला जर नियम पाळायचा असेल तरच पारायण करा, नाही तर लांबून हात जोडा. कारण बऱ्याच वेळा ताई मग पारायणाचा तिसरा दिवस आणि मासिक धर्माला मग काय करू. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही केंद्रात पारायण करता ना तर केंद्रामध्ये कोणीतरी वाचून घेतं, पण घरात कोण वाचून घेणार आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथ हा काही स्वामीचरित्र सारामृतासारखा अजिबात नाही आहे की बुवा 4 दिवस थांबू आणि नंतर कंटिन्यू करा. नाही, गुरुचरित्र पारायण करताना खंडन पडता कामा नये. 7 दिवसात पूर्ण पारायण वाचून झालं पाहिजे, हा नियम आहे. बऱ्याच आत्ताच कमेंट सुरू झाल्या की ताई आमचा मासिक धर्म 9 तारखेला आहे, 10 तारखेला आहे, तर काय करू शकतो. पारायण करू नका, कारण तुमचे हाल आणि नको ते काही ते दोष लागायला किंवा अडचण येतात, त्याच्यामुळे ते करूच नका. हा, ज्यांचा मासिक धर्म होऊन गेला आहे त्यांनी बिनधास्त करा, किंवा ज्यांचा येणार आहे 15 तारखेनंतर ते करू शकता. पण जर मध्ये आधी असेल तर ती रिस्क घेऊ नका, असं होतं ते, म्हणून सांगते. कारण तुमची पण हाल नको, कोणी वाचायला नाही आणि घरात असल्यामुळे आपण कितीही नाही म्हटलं तर 4 दिवस तुम्ही बाजूला राहून मग घरातला स्वयंपाक कोण करेल, घरातली कामं कोण करेल. त्याच्यापेक्षा याच्यावर बरेच पर्याय आहेत, ते मी तुम्हाला नंतर सांगेल, पण आता फक्त आपण गुरुचरित्र ग्रंथांबद्दल बोलूया. आता ग्रंथ पारायणाला सुरुवात करण्याच्या पहिल्या दिवशी केंद्रात मठात जाऊन नारळ खडीसाखर ठेवा. ताई आमच्या घराजवळ केंद्र मठ मंदिर नाही, नाही ठेवलं तरी चालेल.
मांडणी करायची का? हो, मांडणी करायची, ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल सांगेल. फक्त आता पारायणाबद्दल बोलूया. ग्रंथ 7 दिवस हलवायचं नाही. केंद्रात करणार असेल तर कुठलीच मांडणी करायची गरज नाही. तिकडे फक्त जायचं, ते पारायण ठेवता, तिकडे व्यवस्थित सगळी सोय केली असती, जाऊन आपल्याला फक्त पठण करायचं असतं. आता याच्यामध्ये ना सगळे नियम दिले आहेत, ते मी तुम्हाला ना वाचून दाखवते. म्हणजे कसं कधी कधी सांगण्याच्या पेच्यात मी पण कधी कधी एखाद्या दोन गोष्टी माझ्याकडनं राहून जातं, म्हणून तुम्हाला सांगते. सर्वप्रथम गुरुचरित्र हा 5वा वेद मानला गेला आहे. हा खूप मोठा ग्रंथ आहे, अलौकिक असा ग्रंथ आहे. याचे अनुभव दत्तकृपेने मी तुम्हाला सांगते, ज्या ज्या घरात गुरुचरित्राचं पारायण होतं त्या घरात भूत प्रेत पिशाच बाधा, त्याच्याबरोबर कितीही प्रखर वास्तुदोष असो, जेव्हा तुम्हाला वास्तुदोषाचे काही उपाय सांगितले जातात त्याच्याबरोबर दर महिन्याला 7 गुरुचरित्र, तुमच्या कुंडलीमध्ये कितीही अडचणी असो दर महिन्याला म्हणजे सॉरी दर महिन्याला एक गुरुचरित्र, असे 7 गुरुचरित्र क्रमशः ज्या घरात होता ना त्या घरात कधीच वाईट संकट, बाधा, कटकटी, नकारात्मकता कधी येत नाही. असा हा दिव्य ग्रंथ आहे. आणि गुरुचरित्राचा पारायण, स्वामी चरित्र सारामृत हे माझं खूप आवडतीचं आहे. म्हणून व्हिडिओ जरी मोठा झाला तरी माफ करा. तर आता बघा, गुरुचरित्र ग्रंथाच्या आदल्या दिवशी आपल्याला एक गाय आणि 4 कुत्रे यांना भाकर खाऊ घालायची आहे, म्हणजे चाणकी खाऊ घालायची आहे. आता म्हणजे भाकर म्हणजे चपाती बरं का, चपाती खाऊ घालायची आहे. एक गाय आणि 4 कुत्रे. ताई कुत्रे मिळत नाही, गाय मिळत नाही, त्यांच्या नावाचं बाजूला काढून ठेवा. कुठला तरी प्राणी, कुठला तरी पक्षी येऊन ते खाऊन जाईल. दुसरा नियम, पारायण वाचताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावं. केंद्रात बसणार असेल तर ह्या कुठल्याच याची काही आपल्याला गरज नाही, पण जर घरात करणार असेल तर करावं. आता पारायण देवासमोर करावं किंवा हॉलमध्ये करावं. काय होतं ना, गुरुचरित्राचं पारायण तुम्ही किचनमध्ये करू का, तर किचनमध्ये वारंवार येणं जाणं होतं. हॉलमध्ये करता तर वारंवार येणं जाणं होतं. पण ज्यांचं घर छोटं आहे त्यांना काहीच पर्याय नाही आहे, त्यांनी कुठेतरी ॲडजस्टमेंट करा. आता बऱ्याच वेळा असं येतं की ताई आमचं छोटंसं घर आहे, बेडरूममध्ये करू का? गुरुचरित्र पारायण करताना कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. घरात बाहेर कोणीही मांसाहार करणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. हे नियम जर घरात पाळले जाणार असेल तर पारायण करा. ताई माझ्या घरातले ऐकायचं नाही, ऐकणार नाही आहे तरी मला गुरुचरित्राचं पारायण करायचं, मग मी काय करू? तर तुम्ही करूच नका आणि घरात तर करूच नका. केंद्रात जरी तुम्ही पारायण करत असेल आणि जर तुमच्या घरात नॉनव्हेज होत असेल तर ते पूर्ण चुकीचं आहे. असं ते थांबवा. जर ते थांबणार असेल तरच तुम्ही पारायण करा. बाकीच्या सेवेचं मी सांगेल हा ठीक आहे, त्यांना खायचं खाऊ द्या, पण ह्या पारायणाबद्दल ते नियम आहे तर ते आवर्जून पाळलेच गेले पाहिजेत. त्याच्याबरोबर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्या समोर तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथ हलवायचा डुलवायचा नाही. एकदा ग्रंथ वाचून झाला की त्या ग्रंथावर हा ब्लाऊज पीस ठेवायचा, म्हणजे ग्रंथ आपल्याला उघडा ठेवायचा नाही आहे. या पद्धतीने ग्रंथ झाकून ठेवायचा असतो. ब्लाऊज पीस त्याच्यावर किंवा कुठलं पण शुद्ध वस्त्र, काळ्या रंगाचं सोडून कुठलाही वस्त्र तुम्ही याच्यावर झाकण ठेवू शकता.
त्याच्याबरोबर गुरुचरित्र ग्रंथ वाचताना सर्वप्रथम आपल्याला एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षम हे दररोज वाचायचं, दररोज अध्यायाला सुरुवात करण्याच्या आधी. आता पारायण कधी वाचायचं, तर पारायण हे ब्रह्ममुहूर्तावर वाचायचं असतं. तुम्ही 3 ते 4 मध्ये, म्हणजे पहाटे 3 ते दुपारी 4 पर्यंत पारायण करू शकतो. आता ताई आमची ड्युटी असते किंवा जर ह्या गोष्टी तुमच्याकडनं नाही शक्य होत तर ते नाही केलं तरी चालेल, मी तुम्हाला तेच सांगते. 4 नंतर पारायण वाचायचं नाही. पहाटे 3 ते दुपारी 4 पर्यंत फक्त 12 ते 12:30 मध्ये पारायण वाचायचं नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो, म्हणून 12 ते 12:30 पर्यंत पारायण करायचं नाही. त्याच्यानंतर करू शकता. आता एका बैठकीतच पारायण करायचं का? केंद्रात जर करणार असेल तर अर्थात आपलं ते सामूहिक पारायण असतं ते एका बैठकीत होतं, आणि घरातही करणार असेल तर एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. पण आता समजा कोणी 10 वाजता पारायणाला बसलाय किंवा कोणी 10:30च्या आरतीना नंतर पारायणाला बसला आहे, 1 ते 9 अध्याय असतात सुरुवातीला, तर आता समजा पहिल्या दिवशी जर 1 ते 9 अध्याय असले, जर तुमचे 8 अध्याय वाचून झाले आणि जर 12 वाजले तर तुम्ही थांबा 12 ते 12:30 नंतर तुम्ही एक अध्याय पूर्ण करा. पण शक्यतो एका बैठकीतच पारायण करावं. आता ते पण मी तुम्हाला सांगते, ताई मला बसता नाही येत, प्रेग्नन्सीचा 8वा महिना आहे, करू शकतो का? मी तर सांगते, तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही आवर्जून पारायण करा. 7 महिन्यांनंतर गुरुचरित्राचं पारायण करावं नाही असं म्हटलं जातं. याचं कारण तुम्हाला सांगते, कारण अर्थात आपलं पोट वाढलेलं असतं आणि गुरुचरित्र ग्रंथ पठण करायला 2-2.5 तास लागतात, मग एवढं तुम्हाला बसणं शक्य होत नाही. म्हणून आता ज्यांना बसणं शक्य होत नाही त्यांनी मस्त टेबल खुर्ची घ्यावं, त्याच्यावर बसावं. या पद्धतीने सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. आता पारायण काळात परान्न वर्ज्य, परान्न वर्ज्य म्हणजे दुसरं बाहेरचं खायचं नाही, बिस्किट. आता ते खाण्याबद्दल पण तुम्हाला सांगते. एक भाकर म्हणजे भाकर खाणार असेल तर भाकरच खा, चपाती खाणार असेल तर चपातीच खा, भाकर किंवा चपाती सकाळ संध्याकाळ जे काही करणार त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असतो. आता काय खायचं त्याच्याबद्दल खूप संभ्रम आहे. तुम्ही डांगर खाऊ शकता, तुम्ही भेंडी खाऊ शकता, तुम्ही मेथीच्या भाजीने ॲसिडिटी होत नाही, कारण पारायण करत असताना ढेकर येणं, करपट ढेकर येणं हे चांगलं नाही आहे. ढेकर आलं नाही पाहिजे, जांभळी आली नाही पाहिजे. आता ती आल्यावर आपण थांबू नाही शकत, पण ढेकर आपण जर असं काही खाल्लं, बघा शेपूच्या भाजीने पण आपल्याला ढेकर येतात, मेथीच्या भाजीने पण ढेकर येतात, तर ते स्किप करावं. आता मग काय खायचं, तर तुम्ही बटाटे बिंदास खाऊ शकता, तुम्ही दोडकं, गिलकं, भोपळा, दोडकं, गिलकं, भोपळा, भेंडी, फ्लॉवर, कोबी, 6 भाज्या तर ह्या झाल्या, हे खाऊ शकता. तुम्ही पालक खाऊ शकता, तुम्ही बटाटे खाऊ शकता, सकाळचं संध्याकाळ खाऊ शकता, दूध चपाती खाऊ शकता किंवा आज आणि तुम्ही जे जे काही खात आहे, तुम्ही खाणार आहे, त्याचा नैवेद्य तुम्हाला सकाळ संध्याकाळ भगवंताला, दत्त महाराजांना अर्पण करायचा आहे आणि नंतर तेच तुम्ही खाऊ शकता, हरकत नाही, कारण प्रत्येक वेळेस गाय तुम्हाला मिळणार नाही, मग तोच नैवेद्य तुम्ही खाऊ शकता. खाण्याबद्दल बरेच संभ्रम आहे, मग चॉकलेट खाऊ का आणि कॅडबरी खाऊ का आणि बिस्किट खाऊ का आणि खारी खाऊ का? 7 दिवस आपल्याला याचा त्याग करायचा आहे.
थंडी खूप आहे, दिवाणवर झोपायचं म्हणजे गादीवर झोपायचं नाही. आता ताई आम्हाला खाली झोपता नाही, आम्हाला खाली बसता नाही, तर काय करायचं, दिवाण घ्या, त्याच्यावरची गादी काढा, 4-5 ब्लँकेट सतरंजा अंथरा, त्याच्यावर झोपा. प्रेग्नेंट महिलांना स्पेशली सांगते. पण जे चांगले असेल माझ्यासारखे त्यांनी खाली चादरी चटई वगैरे सगळं आपल्याला टाकायचं आणि त्याच्यावर झोपायचं आहे असं म्हटलं जातं सुरुवातीला. आता झोपेत तर आपण ते प्रत्येकच लक्ष ठेवू शकत नाही, पण असं म्हटलं जातं की डाव्या कुशीवर झोपावं. आणि खरंच या 7 दिवसामध्ये दत्त महाराज आपल्याला आशीर्वाद देतात. दत्त महाराजांचा आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. डाव्या कुशीवर झोपायचं. आता ठीक आहे, मध्ये आधी जर जागली तर आपण इकडे तिकडे होतोच, पण शक्यतो डाव्या कुशीवर झोपावं असा तो नियम आहे. आता आपण आपल्या बायकोच्या हातचं, आईच्या हातचं खाऊ शकतो, बहिणीच्या हातचं खाऊ शकतो, पण बहिणीचं लग्न झालं नसेल तर ह्या पारायणाच्या काळात दहाव्याला जाऊ का, लग्नाला जाऊ का, मौतीला जाऊ का, चालणार नाही. वेश ओलांडायची नाही असं म्हटलं गेलं आहे. दहाव्याला जाऊ नका, मौतीला जाऊ नका, किंवा डोहाळे जेवण आहे, लग्न आहे, जर लग्न कार्य असेल तर मग ते पारायणच करू नका. हां, आता नाशिकच्या म्हणजे सॉरी तुमच्या गावातल्या गावामध्ये जर लग्न कार्य असेल तर तुम्ही गावातल्या गावात लग्नाला जाऊ शकता. पाणी, चहा, जेवण तिथलं करायचं नाही, घरातलंच करायचं. हा एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. त्याच्या बरोबर गुरुचरित्र कालावधीमध्ये दाढी करणं, जर व्यक्ती म्हणजे एखादा जेंट्स पारायणाला करणार बसणार असेल तर दाढी करणं, कटिंग करणं, नखं कापणं, महिला पण केस कापणं, आयब्रो करणं, ह्या कुठल्याच गोष्टी ह्या पारायणाच्या कालावधीमध्ये तुम्हाला करायच्या नाही आहे. एकधान्य खायचं ते तुम्हाला मी सांगितलं. आता त्याच्याबरोबर गुरुचरित्र वाचताना तुम्हाला जसं मी सांगितलं की कुठं पण बाहेरच्या ठिकाणी जायचं नाही, वेश तुम्हाला ओलांडायची नाही. आता घरात चुकून विटाळ आला, आता अर्थात ताई मी पारायणाला बसली आहे, पण माझ्या मुलीला, सुनेला, बहिणीला मासिक धर्म आला तर काय करायचं, तिला सांगायचं 4 दिवस त्याच खोलीत बस, किंवा इकडच्या जिथे तुम्ही पारायणात बसणार आहात तिथे तिला येऊ द्यायचं नाही. वारंवार गोमूत्र शिंपडायचं. अगदी तुमच्या घरात मासिक धर्म असो किंवा नसो, घरात वारंवार गोमूत्र शिंपडायचं. तेवढी सात्विकता आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही आवर्जून पाळावं. आता समजा तुम्हाला आता होतं असं कधी कधी की ताई माझी 20 तारीख होती, मला 17, मला 14लाच आली, तर काय करायचं बघा. अशा वेळेस जर आलीच समजा तर कुठल्याही गुरुजींकडनं बोलून पारायणाची समाप्ती करून घ्या, सांगता करून घ्या, किंवा घरात एखादा व्यक्ती असेल जो वाचणारा असेल, ज्याची इच्छा आहे वाचायची, तर त्याच्याकडनं ते वाचून घ्या, पण तुम्ही लांब राहायचं. किंवा एखाद्या मुलीला मासिक धर्म असेल तर तुम्ही जे काही अन्न खाणार आहे तिचा स्पर्श पण तुम्हाला नको, किंवा आपल्या काय म्हणतो ना पतीचा सुद्धा स्पर्श ह्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. हे एक आहे जे तुम्हाला कडकडून पाळायचं आहे. आता पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 या पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. सातव्या दिवशी दत्त जयंती कधी आहे, तर दत्त जयंती लक्षात घ्या, पौर्णिमा 4 वाजून 49 मिनिटांनी आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 तारखेला 2 वाजून 32 मिनिटांनी आहे. आपण गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे 12:39 दत्त महाराजांचा जन्म होतो. आता तो 15 तारखेला साजरा करायचा आहे दिंडोरी प्रणितनुसार. हो, काही काही दत्त मंदिरांमध्ये संध्याकाळी जन्मोत्सव साजरी करत असतो. आता त्याच्याबद्दल आपण ही नंतर बोलूया. आता मी तुम्हाला फक्त सांगते 15 तारखेपर्यंत करायचं आहे. आता उद्यापन कधी करायचं तर ते तुम्हाला 16ला करायचं आहे. त्या संदर्भात नंतर मी तुम्हाला <coughs> माहिती सांगेल, आत्तासाठी फक्त इतकंच. तर गुरुचरित्र हा एकदम अलौकिक ग्रंथ आहे, आयुष्याचं सोनं करणारा आहे. मी तुम्हाला सांगते ना, आपल्या पत्रिकेमध्ये कितीही राहू केतू शनी दोष असेल, पण ज्या ज्या घरात जो जो व्यक्ती, जो जो स्वामी भक्त, जो जो दत्तभक्त गुरुचरित्राचं पारायण करतो त्याच्या आयुष्यात कधी कशाची कमी पडत नाही. हे अलौकिक सत्य आहे आणि याचे अनुभव असंख्य स्वामी भक्तांनी घेतले आहे. माझी कळकळून विनंती आहे की आपल्या घरात एक तरी गुरुचरित्राचं पारायण करावं. ताई, माझा ग्रंथ दुसरा कोणी वाचला तर चालेल का? दुसऱ्याचा ग्रंथ मी घेऊ शकते का? हो चालेल, तुम्ही करू शकता. जर तुम्हाला नाहीच भेटला तर तुम्ही करू शकता. तर नक्कीच कोण कोण गुरुचरित्राचं पारायण करणार आहे त्यांनी मला कमेंट करून सांगावं. आता माझं लहान बाळ असल्यामुळे बघू, आता करता करविता महाराज आहे, मी काहीच बोलू शकत नाही. त्यांची इच्छा असेल तर ते करून घेतील. असो, चला तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.